मित्रांनो, मी शुभम सावंत आपले यूट्यूब चॅनल shubsvlog तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मला असं वाटतं खूप दिवसानंतर आपला vlog हा शूट होतो आणि मला असं वाटतं खूप टायमानंतर आपण एक व्हिडिओसाठी प्रयत्न चालू आहे आपला एक. तर एवढा हा मोठा व्हिडिओ नाही, छोटासा व्हिडिओ आपण करणार आहे. तर तुमच्या फायद्यासाठी काही गोष्टी मी करतो. एक छोटासा मला असा व्हिडिओ वाटला बनवण्यासाठी. तर तुम्हाला माहिती असेल आपली Access125, तर त्याच्यामध्ये काय अशा गोष्टी आहेत की तुम्ही घरी तुमच्या हाताने तुमच्या बोलतात ना झिरो खर्चावरती तुम्ही या गाडीचं काम करू शकता आणि न कुठल्याही मदतीशिवाय नाही कुठल्या तुम्हाला साधनाशिवाय तर तुम्ही स्वतः करू शकता. तर तुम्ही मित्रांनो खूप वेळा म्हणजे एक तुम्ही त्या टायमाला पण तो जो सर्व्हिसिंगचा व्हिडिओ जो होता म्हणजे एक्सप्लोर केलेला, त्या टायमाला तुम्ही बघितलं असेल की माझ्या मरगाडवरती ना छोटासा डेंट होता. तर विचार केला की तो डेंट आपण आज घरी काढणार आणि तो कशा पद्धतीने काढणार आहे तर तुम्हाला पण दाखवतो मित्रांनो. आणि मला असं वाटतं तो आपण बघूया. आजचा पहिलं एक काम करूया, आपण आपल्या गाडीकडे जाऊया आणि आपल्या गाडीची थोडीशी भेट घेऊया. खूप दिवस झाला आपण गाडीला भेट नाही दिली आपल्या. तर चला आपल्या गाडीकडे पहिलं जाऊया. तर आपण एक्सेसपाशी आलेलो आहे आपल्या आणि तुम्ही बघत असाल की खूप टायमापासून आपण गाडीला वॉश नाही केलं, नाही कुठल्या गोष्टीचं आपण तिला सर्व्हिसिंग दिली. तर हा जो डेंट आहे ना आपल्याला, हा डेंट आपण रिपेअर करायचा आहे आणि थोडं Mudguard पण हलते. त्याचं रिझन एवढंच आहे, हे जे आतमधले दोन स्क्रू असतात ना गाडीचे, एक मिनटं तुम्हाला आता ना हे पूर्ण काढल्यावरती तुम्हाला दिसेल. तर चला आपण गाडीचं जरा काम चालू करूया. तर हे जे आपल्याला खोलण्यासाठी एक तर आपल्याला हे आपलं तुमचं सर्वांच्या गाडीत असतं हा पाना आणि एक आपल्याला एक स्क्रूड्रायव्हरसारखा एक तुम्हाला दिसेलच ते. हे चार गाडीमध्ये असणार आणि सगळ्यांच्या गाडीत असतं, मला चांगलं माहिती आहे. तर आता स्टार्टिंग आपण हे नाही करणार आहे, कारण हे जे वरची तुम्हाला एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो. हे जे तुम्हाला दिसतंय ना, एक मिनिट, हे वालं हे पहिलं खोलायला लागेल, कारण हे जोपर्यंत हे निघणार नाही ना तोपर्यंत याच्या खालचं जे आहे ना ते स्क्रू आपल्याला काढायला जमणार नाही. तर पहिलं सगळ्यात आधी आपण हे खोलूया. तर आपण आता चालू करूया स्क्रूड्रायव्हरनी. तर तुम्हाला हा जो स्क्रू दिसतो पहिला आपल्याला ते खोलायचं आहे, जो तुम्हाला सांगितलेलं तसं. स्लो आहे थोडंसं. तुम्हाला हे जे दोन स्क्रू दिसत आहेत ना, हे दोन स्क्रू, एक मिनिट, हे जे दोन स्क्रू दिसत आहेत ना तुम्हाला, एक मिनिट दिसत नाही, हां, तर हे दोन स्क्रू आपल्याला पहिलं खोलायला लागतील. त्यासाठी हे पहिलं पूर्ण पोर्शन खोलायला लागतं, त्यानंतर हे स्क्रू आपल्याला खोलायला भेटतात. तर पहिलं हे खोलूया आता.
तुटलं हे पण. जर हा स्क्रू नाही थोडा इथून असा निघत नसेल ना, तर तुमच्याकडे ट्रिक सांगतो छोटीशी. तर हा पाना आहे ना तो सरळ असा टाकून आहे ना फक्त असं फिरवा त्याला, तर करण्याची पण गरज लागणार नाही त्यामध्ये पण, कारण आपल्याकडे तो आता पाना अवेलेबल नाही. तर आपण ह्या पाण्याने आपण छोटी ट्रिक यूज केलेली आहे आणि त्यांनी पूर्ण हा Mudguard आपल्या हातामध्ये आलेला आहे आता. तर अशा पद्धतीने आता हा Mudguard आपण काढलेला आहे. तर आता हा Mudguard जो आहे आता हा कसा नीट करायचा तो तुम्हाला पुढे सांगतो मी, तर चला. तर मित्रांनो आपण परत आलेलो आहे घरात आणि तुमच्या घरी सर्वांच्या घरी एक कार्पेट जो असतो तुम्हाला माहिती आहे. आपण हे पायपुसून आतमध्ये होतो, पण ते आज आपल्याला थोडा का उपयोगी येणार आणि कामासाठी येणार आहे. तर तो मित्रांनो आपण तो त्याला खाली ठेवायचा आणि त्याच्यावरती जे आपल्या जे Mudguard जो डेंट जो आहे तो पूर्णपणे असं उलटा ठेवायचा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी की ज्याला हे लागणार आहे त्यासाठी आपल्याला पाहिजे फक्त एक हातोडी, त्यांनी आपण ठोकणार आहे आणि त्यांनी सरळ करणार आहे. तर तुम्ही बघा आता सरळ कसं करतो. आता मी तुमच्या व्हिडिओ कंटिन्यू ठेवणार आहे, तर तुम्ही एंडपर्यंत की तुम्हाला कुठली तरी एक छोटीशी मोठी काहीतरी तुम्हाला आयडिया भेटेल. तर let's go, चला स्टार्ट करूया आपण आता हे. तर हा जो डेंट जो होता ना पूर्णपणे आता थोडासा स्मूथ झालेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही असं कलर पण करू शकता, कारण कसला आवाज होता इग्नोर करा. तर ब्लॅक कलरचा एक स्प्रे कलर होतो, तर तो तुम्ही तो मारू शकता आणि त्यांनी कळणार नाही की तुमची गाडी डेंट झाली किंवा ठोकले किंवा वगैरे वगैरे. आपली ही पट्टी पण थोडीशी बँड झालेली, ही पण आपली थोडी सरळ झालेली आहे. तर मी तर आता त्यात लगेच कलर करणार, थोडा टायमानंतर कलर करणार आहे. तर हा पूर्ण Mudguard ठोकल्यानंतर पूर्ण शेपमध्ये आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही बघा. मडगार्डचं जे काम जे आहे एकदम परफेक्टली झालेलं आहे मला असं वाटतंय, कारण खूप टाईमपासून मी करण्याचा प्रयत्न करत होतो पण होता होत, पण आज मला टाईम भेटला आणि आपला हा व्हिडिओ चांगल्यापैकी झालेला आहे. आणि हे स्टार्टिंगमध्ये Mudguard थोडंसं हलत होतं, पण हे आता नाही हलत कारण पूर्णपणे टाईट झालेलं आहे. स्टार्टिंगमध्ये Mudguard थोडंसं हलत होतं, पण हे आता नाही हलत कारण पूर्णपणे टाईट झालेलं आहे. ह्याच्यामुळे हे पूर्णपणे एकदम पक्कं झालेलं आहे.
तर तुम्हाला मी अजून काही गोष्टी आहेत त्या आतमध्ये गेल्यावर सांगतो. जसं तुम्ही ट्राय करू शकता आणि 100%मधनं 99% तर मला असं वाटतं की ते काम सक्सेसफुली होतं. आणि थोडं जर एक्सप्लोअर करून जर तुम्ही केलं तर ते 100% होईल, मला असं पूर्ण गॅरंटी आहे. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मी तो बघितलेला आहे. थोड्या गोष्टी लागतात, हातोडी झाली, स्प्रे कलर झाला, थोडंसं इंटेलिजंटपणा लागतो आणि थोडंसं एक बोलतात नाही पण लागतो. तर तुम्ही यूज करू शकता आणि तुमचं काम स्वतः तुम्ही करू शकता. नाही तुम्हाला कुठं जायची गरज आहे, नाही कोणाला सांगायची गरज आहे. ऑल राईट ना बेबी? हां, तर आपण जर थोडं यूट्यूब चॅनलकडं परत येऊया. खूप जणांनी माझा ॲक्च्युली कॉन्टॅक्ट नंबर मागतात, तर त्यांना मी एवढं सांगेल, तर खालती मी इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, तर प्लीज तिथं जाऊन मला फॉलो करा. आपण तिथं बोलू शकतो सगळ्या गोष्टी. नंबर घेऊन जर मी नंबर टाकला, जर चुकीच्या माणसाकडे कोणाकडे गेला तर थोडं अनसिक्युअर्ड फील होते, म्हणून मी कोणाला नंबर देऊ नाही शकत असं. पण तुम्हाला जर काय बोलण्याचं असेल किंवा कुठल्या गोष्टीबद्दल विचारायचं असेल तर इंस्टाग्रामच्या खालती लिंक दिलेली, तर प्लीज जावा आणि फॉलो करा आणि माझ्यासंग चॅट करा. असं नाही की मी कोणाला रिप्लाय करत नाही, मी सर्वांना रिप्लाय करतो. आणि असं पण नाही की मी एवढा मोठा कोण आहे, तर तुमच्यासारखाच मी पण एक चांगला असा माणूस आहे. तर मला असं वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ चांगला आवडलेला असेल आणि जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही एक गोष्ट करणारच यार, लाईक तर तुम्ही बिलकुल करणार. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या शुभ्स व्लॉगला, आपल्या शुभ्स फॅमिलीला जॉईन नक्की करा. खूप मजा येते आपल्या व्हिडिओमध्ये. तर सॉरी मित्रांनो, तर खूप टाईमपासून आपला vlog नव्हता आलेला, तर हा व्हिडिओ येतोय. पण ह्याच्यानंतर एक असा विचार करतो, असं काहीतरी इंटरेस्टिंग असा एक vlog तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करतोय. तर त्या नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की भेटणार मी, नक्की आपण एक्साइटेडमेंट मी पण आहे, कारण तो खूप टाईम झाला मला पण असं कुठं फिरायचं किंवा तुम्हाला पण काहीतरी इंटरेस्टिंग अशा गोष्टी दाखवायच्या आहेत, म्हणून मी पण थोडा थांबलो आहे, कारण समजून जावा <laughs> आपली मुलगी खूप स्मार्ट आहे ना, इसके लिए. तर मित्रांनो आजच्यासाठी व्हिडिओ एवढाच ठेवूया. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye and see you. बघत राहा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. चला बाय, व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर. चला बाय.
But that's alright. Hush.